पक्षप्रवेश-खेळ भावनांचा अशा मथळ्याखाली एका कार्यकर्त्यानं थेट भाजप पक्षश्रेष्ठी आणि नेतृत्वाचेच कान टोचले. खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावलं उचलली पाहिजेत, अशी पोस्ट या पिंपरी चिंचवडमधल्या भाजपचे माजी संघटन सरचिटणीस Amol Thorat केली आहे. याविषयी त्यांनी सोशल मीडियावर काय पोस्ट टाकली आहे ती आधी पाहूयात. फेसबुक पोस्टमध्ये Amol Thorat म्हणतात, हॅशटॅग जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा आहे विचारांनी आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेने, नुसत्या लाभाच्या राजकारणाने नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं ठाम भूमिका घेतली पाहिजे. खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावलं उचलली पाहिजेत, हीच आमची आर्तहाक. गूळ असला की मुंग्या येतात आणि आज भाजपातही तेच चित्र दिसतंय. सत्ता आहे म्हणून इन्कमिंग वाढतंय. कालपर्यंत भाजपाच्या आमदार, खासदार, मोदीजी, योगीजी अनेकांना शिव्या देणारे, कार्यकर्त्यांना त्रास देणारे आज स्वतःला कट्टर भाजप कार्यकर्ता म्हणून दाखवण्याच्या स्पर्धेत आहेत, फक्त उमेदवारी मिळावी म्हणून. भाजपाचं तिकीट म्हणजे जिंकण्याची हमी म्हणून मुंग्या जशा वारुळातून बाहेर पडून गुळाकडे धावतात तसं काही जण पक्षात धावत येत आहेत. त्यांचं स्वागत आहे, पण उद्या त्यांना उमेदवारी नाही मिळाली तर हेच लोक पक्षासाठी काम करतील का? तेव्हा कळेल कोण खरा भाजपमय. दुर्दैवानं आज भाजप कार्यालयात एखादा जुना कार्यकर्ता म्हणतो मी जुना कार्यकर्ता आहे, तर त्यालाच सांगितलं जातं तू मागे बस. कित्येकांना काही किंमतच उरलेली नाही. पण सत्य हेच आहे की पक्ष उभारणारे, कठीण काळात सोबत राहणारे, सत्ता असो वा नसो, पक्ष प्रथम मी द्वितीय या तत्वावर चालणारे कार्यकर्तेच खरे आहेत आणि असे कार्यकर्ते आज फारच कमी उरलेत. पक्षाच्या वरिष्ठांनी हे ओळखून योग्य निर्णय घ्यावेत, कारण सत्ता बदलते पण निष्ठा बदलू नये. काल, आज आणि उद्या. जय भाजपा, तय Bhajpa. Hashtag Devendra Fadnavis, hashtag Ravindra Chavan, hashtag B J P Maharashtra. आणि पक्षप्रवेश-खेळ भावनांचा असा मजकूर असलेला एक फोटोसुद्धा या कॅप्शन खाली खरं तर त्यांनी या पोस्टमध्ये टाकलाय, ज्यात भगवं कमळ पूर्ण काळं झालेलं दिसतंय आणि त्यातली फक्त एक पाकळी आहे जी भगवी दाखवण्यात आली आहे. म्हणजे सध्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची कशी परिस्थिती आहे ते दाखवण्याचा हा प्रयत्न या फोटोतून करण्यात आलाय. शिवाय हॅशटॅग कट्टर कार्यकर्ता हे ज्यावेळी कमळाखाली लिहिलंय त्यातही वापरलेले रंग अत्यंत महत्त्वाचे सूचक आहेत. पहिली दोन अक्षरं ही पोपट्या रंगात, पोपटी रंग म्हणजे हिरव्या रंगात आणि उर्वरित अक्षरं ही भगव्या रंगात लिहिली आहेत. त्यामुळे यावरून तरी भाजपचे राज्यातील पक्षश्रेष्ठी काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी ही पोस्ट सोशल मीडियावर टाकून व्हायरल करणारे Amol Thorat यांना ज्यावेळी या पोस्टविषयी विचारणा करण्यात आली त्यावेळी त्यांनी सुद्धा पक्षानं आपल्या मूळ कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून त्यांना संधी दिली पाहिजे, हीच मागणी लावून धरली आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय ते पाहूयात.
आज महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या निवडणुकींची रणधुमाळी चालू आहे आणि त्यामध्ये आज एक सकाळी पोस्ट फिरत होती आणि मी ती पोस्ट कॉपी करून माझ्या मनालाही वेदना झाल्या की अशा प्रकारे कार्यकर्त्यांना अन्याय होते आणि महाराष्ट्रातून लोक अशी पोस्ट टाकतात, तर मी ती कॉपी करून पेस्ट पोस्ट केली. आणि आत्ताच एक नुकताच जो आत्ता पालघरचा जो विषय आत्ता होता की ज्या कार्य ज्या पदाधिकारी जो आता प्रवेश झाला त्याचा एका केसमध्ये तो त्याच्यामध्ये त्याचा संशयित गुन्हेगार होता आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांचा रेटा वाढला त्यावेळेस प्रदेशाध्यक्षांना नोंद घेऊन त्याला स्थगिती द्यावी लागली. अशा प्रकारे जर पक्षामध्ये प्रवेश होत असतील तर नक्कीच एक प्रकारे कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय. बरेच वर्षापासून कार्यकर्ते काम करतात. आता ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे. बाहेरून येणाऱ्या कार्यकर्त्यांचा तुम्ही सक्षम असणाऱ्यांचं घ्या, पण आपल्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवा आणि त्यांना कसे न्याय मिळेल यासाठी माझी ही भावना होती म्हणून ही पोस्ट केली.
हाच भाजपचा मोठा मोठी ताकद आहे, हीच मोठी ताकद आहे, परंतु त्यालाच आता कुठेतरी धक्का बसतोय आणि नवीन आलेल्या लोकांना सन्मान मिळत असतो.
हा नक्कीच भाजप हा केडर बेस पार्टी आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांची पार्टी आपण ओळखली जाते. पण आज कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांना एक बाजूला करून येणारे जे नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली जाते, तर हाच आमचा शेष वरिष्ठ नेत्यांना आणि यांना आमचं सांगणं आहे की आपल्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला तर नक्की ते विश्वासाला सार्थ असं काम करतील.
तरी आता Amol थोरातांची ही व्हायरल होणारी पोस्ट, त्यांनी जी आर्त हाक दिलेली आहे पक्षश्रेष्ठींना, ती खरं तर राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे निर्णय क्षमता असणारे महत्त्वाचे नेते Devendra Fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण याशिवाय इतर नेत्यांपर्यंत पोहोचते का आणि ते या दृष्टीनं काही सकारात्मक पावलं उचलतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला Amol थोरातांनी मांडलेल्या भावनांविषयी काय वाटतंय? निवडणूक काळात होणारे ऑपरेशन लोटस असो वा इतर पक्षांमधले पक्षप्रवेश असो, त्याविषयीची आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.